नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा सरकारने दोन डिसेंबर व पाच डिसेंबर ह्या दोन अधिकृत तारखा पीक विमा वाटपासाठी काढलेल्या असून देखील दोन तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा हा जमा झाला नाही. यामुळे बरेचसे शेतकरी हे संतापलेले आहेत व संतापण्याजोगी गोष्ट देखील आहे, कारण अधिकार अधिकृत जी आर काढून देखील खात्यावर आपली रक्कम जर जमा झाली नाही तर कुणाला देखील राग येईलच. त्यामध्येच काही शेतकरी यूट्यूबर्सला देखील शिव्या घालत आहेत. तर हे कितपत योग्य आहे हे व्हिडिओ तुम्हाला पाहिल्यावर लगेच समजून जाईल. त्याचप्रमाणे बघा, काही शेतकऱ्यांचं अशा देखील म्हणणं आहे की बाबा तुम्ही दोन तारीख ही सांगितली होती, हे परभणी व हिंगोली जिल्ह्यासाठी दोन व पाच तारीख अशा अधिकृतपणे सांगितल्या होत्या. तर ह्या गोष्टी काही शेतकऱ्यांना खोट्या देखील वाटत आहेत, कारण साहजिक आहे, शेतकरी संतापलेला आहे. पण खोट्या वाटू नये यासाठी तुम्हाला मी डॅशबोर्डवर आता जी आर देखील दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या माध्यमातून तुम्हाला देखील पटून जाईल की गव्हर्नमेंटने दोन व पाच तारखा काढल्या होत्या, पण त्या हिशोबानं गव्हर्नमेंटने काम केलं नाही व तुमच्या खात्यावर रक्कम जमा झाली नाही. तर ह्यामागचं नेमकं कारण काय आहे, ह्या कारणाला आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक नाही दोन कारणं आहेत, तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर काही संतापलेले शेतकरी आहेत, मी मान्य करतो. आम्ही यूट्यूबर्स देखील काही यूट्यूबर्स देखील म्हणले होते की दोन तारखेपासून जमा होणार आहे. आम्ही छोटे यूट्यूबर्स, त्याचप्रमाणे काही मोठे यूट्यूबर्सनी देखील, कारण अधिकृतपणे जी आर आलेला होता, असं नाही आहे की हवेमध्ये गोष्टी केल्या अशा प्रकारचं नाही आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हा देखील प्रश्न पडला की नेमका झाला कशामुळे जमा नाही. तर चला आता एका एका गोष्टीचा आपण सविस्तरपणे आढावा घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या आणि कुंडीच्या खाली जो घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकॉन दिसतोय तोही दाबा, कारण या संदर्भात जर नवीन काही अपडेट आली तर तुम्हाला मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. व काही जिल्ह्यांचा हे देखील मागण्या होत्या की रकमा ह्या वाढण्यात आल्या आहेत. हो, हे देखील यामध्येच एक कारण आहे, ते मी कारण तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, पीक विमा जमा न होण्याचं कारण बघा, परभणीचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी दोन तर एक तारखेला एका न्यूजपेपरला, नामांकित न्यूजपेपरला देखील आलं होतं. तो न्यूजपेपर भेटल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. त्याचप्रमाणे त्यांनी हे प्रस्ताव दे देखील मान्य केला होता की दोन तारखेपासून जमा होणार आहे, पण जिल्हाधिकाऱ्यांनी सांगूनसुद्धा ह्या गोष्टी घडल्या नाही. तर बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता जे सरकार आता स्थापन अद्याप म्हणजे झालेलं नाही आहे. मुख्य कारण हे, कारण हे दोन तारखेवरून आता ही पाच डिसेंबर तारीख तूर्तसह निर्धारित करण्यात आली आहे, पण पाच तारखेला देखील होईल की नाही जमा ह्या गोष्टीवर आणखी देखील संभ्रम निर्माण आहेत. व आता बघा, जोपर्यंत हे सरकार स्थिर होत नाही, म्हणजेच आता सध्या सरकार स्थिर नाही आहे तोपर्यंत सरकारला निर्णय घेण्याचे अधिकार देखील नसतात बघायला गेलं तर. म्हणजे हे प्रस्ताव ऑलरेडी निवडणुकीच्या अगोदर मान्य मंजूर झालेले आहेत व सरकार देखील हेच आलेलं आहे, पण ह्या गोष्टीचा असा तेवढा इफेक्ट ह्याच्यावर पडणार नाही. त्याचप्रमाणे बघा, जोपर्यंत आता सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत हा प्रस्ताव म्हणजे हे जे शेतकऱ्यांचा विमा आहे तोपर्यंत खात्यावर जमा होणार नाही आहे. तर पाच डिसेंबरची कदाचित शेतकऱ्यांना वाट पाहू शकतात. त्याचप्रमाणे आता बघा, तुम्हाला खोटं वाटेल म्हणून मी आता तुम्हाला जी आर दाखवतो आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल जी आर. तर बघा, तर त्याचप्रमाणे आणखीन बघा ह्यामध्ये आणखी एक न येण्याचं कारण म्हणजे जे जिल्हे आहेत मोठमोठे जिल्हे त्यांच्या निधी म्हणजे वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदरचा जो निधी होता त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढा करण्यात आल्या आल्यात म्हणून देखील हे देखील एक कारण असू शकतं, म्हणजे शक्यता वर्तवण्यात अशीच येते. तर बघा ह्यामध्ये जे उर्वरित जे जिल्हे आहेत बीडसाठी तीनशे वीस कोटी रुपये नुकसान भरपाई, त्यानंतर नांदेडसाठी आठशे बारा कोटी, नांदेडसाठी कमी होती अगोदर तेव्हा वाढ करण्यात आली आहे. त्यानंतर जालन्यासाठी चारशे बारा कोटी रुपये अगोदर कमी होती, चारशे बारा साडेतीनशे कोटीच्या आसपास रक्कम होती. त्यानंतर धाराशिवसाठी दोनशे अकरा कोटी, छत्रपती संभाजीनगरसाठी दोनशे चौतीस कोटी सप्टेंबर सप्टेंबरमध्ये झालेल्या सप्टेंबर व ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीची. त्याच्यानंतर वर्धा, नागपूर, गोंदिया ह्यासाठी एक क्रमाने दोन कोटी त्रेचाळीस लाख, चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख व सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये हं हे वाढून मिळणार आहेत. त्यानंतर भंडारामध्ये दहा कोटी, वर्ध्यामध्ये एक्केचाळीस लाख ऐंशी हजार कमी आहे आकडा. त्यानंतर नाशिक, पुणे व ना नंदुरबार जिल्ह्यांचा नंबर येतो. बघा पुण्यासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख, नाशिकसाठी एकवीस लाख ब्याऐंशी हजार, नंदुरबारसाठी एक्केचाळीस लाख बावन्न हजार व अहमदनगरसाठी चोवीस कोटी रुपये. त्यानंतर जळगावसाठी सत्तावन्न कोटी एक लाख रुपये. ह्या रकमा वाढून आलेल्या आहेत. जुन्या रकमा तुम्हाला पाहायच्या असतील तर त्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे, त्याला जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे अद्याप जर तुम्हाला गोष्टी खोट्या वाटत असतील तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑफिशियल जी आर बघून घेऊ शकता. नंतर यूट्यूबरला मोकळ्या मनाने देखील शिवा देऊ शकता. तर चला मग भेटूया. जर पाच तारखेपर्यंत जर विमा आला नाही तर तुम्हाला तेही कळवेल, त्याचेही देखील आणखी ऑफिशियल जर अपडेट आली. त्याचप्रमाणे जे हिंगोली व परभणीचे जे जी आर आहे ते देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे तुमची खात्री पटावी. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.